मित्रांनो, नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणाचा निकाल लागून एक वर्ष लोटलं, पण अद्यापही कित्येक प्रश्न अनुत्तरित आहेत. त्यातला 26वा प्रश्न माझा असा आहे की सनातन संस्थेच्या एका साधकांनी, एका कार्यकर्त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीतल्या घोटाळ्याबद्दल 17 तक्रारी, बरं का, एकावर 7 17, साताऱ्याच्या धर्मादाय आयुक्त कार्यालयात केल्या होत्या, पुराव्यासह केल्या होत्या. आता कुठल्या तरी मूर्खाला असं जावई शोध लागलाय की ह्यांनी ह्या तक्रारी केल्या म्हणजे हेच खुनी असणार. <laughs> जाऊ दे, काय म्हणजे हसणं पण अवघड आहे हो ह्या मूर्खपणाला. म्हणजे एखाद्याला मारायचं असेल एखाद्या व्यक्तीला तर तो त्याच्या विरोधात आधी तक्रारी करतो 17. हे तर्कटच म्हणजे असो, पण जाऊ दे आता काय. पण मुद्दा हा आहे माझा की त्या तक्रारींची चौकशी होऊन अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये घोळ आहेत आणि त्याच्यावर प्रशासक का नेमू नये अशा प्रकारचे ताशेरे आणि आदेश साताऱ्याच्या चॅरिटी कमिशनर ऑफिसरनी, चॅरिटी कमिशनर ऑफिसनी ओढलेले आहेत. तसा एक आदेश, तसा अहवाल, त्याची प्रत आमच्या आरोपपत्राला सीबीआयनेच जोडले बरं का, म्हणजे ते आणखी पब्लिक डॉक्युमेंट आहे. आता माझ्याकडे तो आदेश आहे, पण त्याला लगेच स्टे मिळाला हो झटक्यात त्या आदेशाला. पण दाभोलकर हत्येच्या तपासाच्या नावाखाली जे काही धंदे पोलिसांनी चालवले होते त्याच्याबद्दल बोलायला कुणीच तयार नाही. म्हणजे सीबीआयनी पहिले वेगळे शूटर आणले, मग आणखी वेगळे आणले, मग तिसरे व्हर्जन आणलं, मग पहिल्याला क्लीन चिट ह्यांनीच देऊन टाकलं. ते करताना सीबीआयनी महाराष्ट्र पोलिसांवर आरोप केले थोबाड वर करून की मनीष नागोरी आणि विकास खंडेलवाल यांना गुंतवण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांनी खोटे अहवाल बनवले. महाराष्ट्र पोलिसांवर आरोप केलेत सीबीआयने आणि क्लीन चिट दिले कोणाला? हत्यार तस्करांना. कशासाठी? हिंदुत्ववाद्यांना गोवणं सोपं होणार, त्यामुळे त्यांचं नाव आलं ह्याच्यात तर मग तपास हिंदुत्ववाद्यांवर केंद्रित नाही ठेवता येत. त्यासाठी पोलिसांवर आरोप, फॉरेन्सिक लॅबोरेटरीवर खोटे आरोप, सगळे धंदे केले सीबीआयने. ते सगळं झालं, पण अंधश्रद्धा निर्मूलन समितीची जी झेंगट आहेत आर्थिक, त्याचं काय?